नमस्कार, मी प्रमिला कुंडलवार. आज तुम्हाला एक गोड पदार्थ करून दाखवते, सोपा आणि सदा साधा एकदम. त्याला सामुग्री साहित्य पण खूप थोडं लागतं आणि खायला रुचकर, गोड आणि सगळेजण आवडीने खाला असा हा पदार्थ आहे. त्याला म्हणतात लबदु. मिळतात त्याच्यापेक्षा आपण घरी केलेला खूप चांगला आहे, सगळेजण आवडीने खाऊ शकतात. म्हणून बोरं भरपूर खायचे असतात, हाडांसाठी पण चांगलं असतात ते बोरं. पण आपण सामग्री बघूया. मी हे बोरं घेतले, अर्धा तास भिजू घातले पाण्यात आणि थोडं मीठ घातलंय. पाण्यात भिजवताना त्याची देठ काढून घेतले आणि ते पाण्यात भिजू घालताना मीठ पण टाकलंय. आता मी शिजू घालते, बोरं शिजू घालते मी पाण्यात. थोडं मीठ टाकते, थोडं पाण्यात शिजू द्यायचं पाच दहा मिनिटे. हे पहा, थोडं पाणी राहू द्यायचंय. आता गूळ टाकते. असं शिजू द्यायचं थोडा वेळ. आमच्या इकडे याला लबदु म्हणतात. हे खूप छान खायला खूप छान लागतं आणि बोरांमध्ये सी जीवनसत्व असल्यामुळे आपल्या हाडांसाठी बोरं तर खाल्लीच पाहिजे. दिवाळीच्या मोसमात बोरं येतात, ती वाळवून ठेवली की असं करता येतं. पा कधी कधी रस्त्यावर सुद्धा कधी आपल्या मेळे वगैरे भरतात, तिथे विकायला मिळतात, यात्रेत विकायला मिळतात. पण त्याच्यात गूळ कमी असतो त्यामुळे ते इतके बरोबर नाही लागत. पण असं घरी जर केलं तर खूप छान लागतात आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही पाच सहा दिवस पण खाऊ शकतात. टेस्टी आणि घरच्या घरीच केलेलं अगदी व्यवस्थित पाच झालं तयार.